माझं नाव पांडुरंग भगवान चव्हाण उर्फ बापू मेंबर या नावाने मला सर्वजण ओळखतात.
बरं, दादा काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये?
मैदानाच्या संदर्भामध्ये आमच्या पंचकृषीत असलेलं देवस्थान कोरेश्वर, या कोरेश्वराच्या देवस्थानाच्या यात्रेच्या निमित्ताने श्रावण मास या दोन्हीचं औचित्य साधून आमच्या कारखेल ग्रामस्थ आणि तरुण मित्रमंडळाच्या वतीने आणि कोरेश्वर सेवा प्रतिष्ठानच्या यांच्या सर्वांच्या सहकार्याने आम्ही या ठिकाणी बैलगाड्या शर्यतीचं नियोजन केलेलं आहे.
किती तारखेला संपन्न होणार आहे दादा?
हे दहा तारखेला संपन्न होणार आहे.
मैदानात स्वरूप काय आदत आहे का ओपन
मैदानाचं सुमारे एक बैल आदत आणि एक आदत आणि एक बैल असा स्वरूपाचं मैदान होणार.
अं, मैदान कुठे संपन्न होणार आहे?
मैदान हे आमच्या कारखेल शेजारी दौंड तालुक्यातील बासुंदी या गावच्या फाटीत मागील मे महिन्यात ज्या ठिकाणी अ, मैदान झालं त्याच ठिकाणी ह्या ठिकाणी मैदान होणार आहे.
ह्या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान करताल नोंद करण्याच्या संदर्भामध्ये?
आम्ही हेच एवढंच आवाहन करतो की पाठीमागे जसं शर्यत उत्सुक पार पडली त्याचप्रमाणे अति जास्तीत जास्त लोकांनी या ठिकाणी येऊन या का बैलगाडी शौकीनाने आणि सर्व शेतकरी बंधूंनी याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा आणि या ठिकाणी मैदानाची सगळ्या प्रकारची तयारी या ठिकाणी आमच्या मंडळाने केलेली आहे.
धन्यवाद दादा. अं, शहाजी भोसले आहेत आपल्या सगळ्यात. दादा नमस्ते दादा काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये किती तारखेला मैदान संपन्न होते आणि कशानिमित्त
नमस्ते. अ, हे कोरेश्वर यात्रेनिमित्त आपण एक आदत एक बैल मैदान भरवलेलं आहे.
हं.
हे मैदान अ, दहा तारखेला येणाऱ्या दहा तारखेला मैदान आहे.
बरं मैदानाचं स्वरूप काय आदत ओपन
मैदानात स्वरूप एक आदत एक बैल स्वरूप आहे.
मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप प्रथम ते शेवटपर्यंत सर्व सांगा.
अ, मैदानासाठी प्रथम क्रमांक एक लाख रुपये आहे तृतीय क्रमांक एकाहत्तर हजार तृतीय क्रमांक एकावन्न हजार रुपये तृतीय चतुर्थ क्रमांक एकतीस हजार रुपये पंचम क्रमांक एकवीस हजार रुपये, अ, सहावा क्रमांक आहे पंधरा हजार सातवा आहे अकरा हजार आणि आठवा दहा हजार रुपये आहे.
हा, प्रवेश फी किती दादा?
प्रवेश फी एक हजार रुपये आपण संघटनेच्या नियमानुसार प्रवेश फी ठेवलेली आहे
हे संपूर्ण मैदान मान्य सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल.
हो सर्व संपूर्ण मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि बारामती तालुक्याच्या पार पडणार आहे.
ह्या मैदानामध्ये निकाली पंच म्हणून कोण काम पाहिजे?
निकाली पंच म्हणून बारामती तालुका संघटना पूर्ण निक मैदान निकालाचं काम करेल.
दादा अं, दहा ऑगस्टला मैदान आहे, एवढे लवकर पाईट का दिली?
अ, सर्व गाडा मालकांना कळवलं की यात्रेचं मैदान आहे आणि सर्वांनी या मैदानाची शोभा वाढवावी म्हणून.
बरं. लॉट कधी काढले जातील मैदानाचे?
अ, लोट हे आदल्या दिवशी सकाळी, आदल्या दिवशी संध्याकाळी आठ वाजता लोट काढली जाते.
या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान करताल ऑनलाईन नोंद करण्याच्या संदर्भामध्ये?
सर्वांनी आत आजपासून नोंद चालू झालेली आहे सर्वांनी ऑनलाईन नोंद करून या स्पर्धेत सहभाग घ्यावा.
हं. हं. चालतंय धन्यवाद दादा. मित्रांनो आपल्या समवेत अ, या परिसरातील अ, प्रसिद्ध बैलगाडी मालक पिंटू दादा चव्हाण आहेत. पिंटू दादा नमस्ते काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये?
नमस्ते.
मे महिन्यामध्ये सुद्धा याच फाटीवरती मैदान झालं होतं. महाराष्ट्रातील बैलगाडी चालक मालकांनी उदंड प्रतिसाद दिला होता या मैदानाला. ह्यावेळेस कसं नियोजन करण्यात आले?
ह्या वेळेस बी तसंच नियोजन आहे.
आदत बैलाचं मैदान आहे जास्तीत जास्त गाड्याची अं, नोंद व्हावी नाही का?
बरं आता आपण वळूयात मैदानाकडे. मैदानाची तयारी सगळी पूर्ण झाली का?
हो मैदानाची संपूर्ण तयारी झा- झालेली आहे.
अं, हे मैदानाचं रान कसं आहे माती कशी आहे?
रान मातीचं आहे वाईस मिक्स आहे नाही का त्यामुळे पळायसारखं रान आहे.
हं. बरं. आणि अं, मागच्या वेळेस जेव्हा ओपनचं मैदान झालं त्यावेळेस पल्ला किती होता इथं?
पंच म्हणजे त्यावेळेस नऊशे फूट होता आणि आदत बैलाचा असल्यामुळे थोडा आम्ही कमी केलेला आहे.
किती केलाय परफेक्ट साडेआठशे परफेक्ट केला.
सा- साडेआठशे फूट. हो.
बरं एकूण मैदानामध्ये किती फाट्या आहेत?
एकूण बारा फाटे आहेत.
अं, फाटीच्या आत आतमधलं अंतर किती?
अं, पंधरा फूट आहे हातातला.
खाली एका वेळेस किती सुट्टीला अं, गट थांबू शकतो?
दहा गटापेक्षा जास्त थांबू शकतो.
निकाल रेषेसमोर किती जागा आहे बैलांना थांबण्यासाठी?
निकाल रेषेबरोबर हजार बाराशे फूट अंतर आहे.
अं, ज्या दिवशी मैदान संपणार आहे त्या दिवशी या ठिकाणी ॲम्ब्युलन्स असणार आहे पशुवैद्यकीय अधिकारी असणार आहेत त्याचबरोबर पिण्याच्या पाण्याच्या टँकरची व्यवस्था केली.
हो. आहे. हा पिण्याचे पाणी टँकर सोय केलेले आहे.
त्याचबरोबर मैदानाच्या ज्या दिवशी मैदान होणार त्या दिवशी मैदानाच्या दोन्ही बाजूला एकूण किती टक्के बॅरिकेड असणार आहे?
सत्तर टक्के बॅरिकेड असणार आहे.
त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टी आहे पट्टीच्या तिथं कॅमेरा आहे, त्या ठिकाणी झेंडा पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
पट्टी आहे. हो, कॅमेरा झेंडा पंच म्हणून आपले बाळासाहेब खोमणे आणि पप्पू म्हटले.
त्याचबरोबर अं, निकाल रेषेसमोर किती कॅमेरे आहेत?
दोन कॅमेरे निघाले
अं, या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कुठल्या चॅनलवर होणार आहे त्याचबरोबर या मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
शर्यत अड्डा या चॅनलवर. समालोचक अं, मर मयूर तळेकर आणि
तुषार नाही हां हां थांबा परत एकदा प्रश्न घेतो.
तुषार
गाणं आहे ना आणि या मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
समालोचक मयूर तळेकर, तुषार नाळे आणि अं, संपत वाघमारे.
बरं. या अं, ज्या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण होणार आहे त्यांना इंटरनेटची सुविधा दिली का?
हो, देणार आहे.
या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर ओढा नाला दरी असं काय का?
काहीच नाही असं.
तुम्ही अं, आयोजक या नात्याने अं, काय आव्हान करताल जे अं, व्यावसायिक येणार आहेत खाद्य विक्रेते येणार आहेत त्यांना काय आव्हान करताल? त्यांनी मैदानाच्या कोणत्या बाजूला स्टॉल लावावेत?
व्यावसायिकांनी मैदानाच्या उजव्या बाजूला स्टॉल लावावे बैल मालकांना गाड्यावाल्यांना अडचण होऊ नये असं.
हं. ह्या फाटीकडे यायचं म्हटलं तर कुठून कुठून कसे रस्ते आहेत?
इथं असं लोकेशन आहे पाटसवरून येणारा आणि बारामती येणारा अं, कुठला आहे?
पालखी
पालखी महामार्ग तिथून हायवेवर येतो आतमध्ये.
बर आणि इकडनं सुप्याकडनं येणार असेल तर?
मोरगाव सोपा करून येणारे देऊळगाववरून डायरेक्ट मंदिरापाशी प्रवेश हा, देऊळगाव रस्ता.
देऊळगाव रसाळ. देऊळगाव रसाळवरनं डायरेक्ट येते फाटीवरती येता येतं. या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना या मैदानात सहभाग घेण्याच्या संदर्भामध्ये आणि ऑनलाईन नोंद करण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल?
आव्हान असं की जास्तीत जास्त बैल गाडी मालकांनी अं, यात्रेचं मैदान असल्यामुळं जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी गाडीची नोंद करून अं, लाभ घ्यावा नाही का.
चालतंय धन्यवाद दादा. आबा थांबा. ते अखिल भारतीय बैलगाडी संघटना अं, महाराष्ट्र राज्य बारामती तालुक्याचे तालुका अध्यक्ष आबासाहेब मदने. आबा नमस्ते आबा काय सांगाल तुम्ही मैदानाची आज पाहणी केली आयोजकांनी कशी तयारी केली?
नमस्ते. एक नंबर तयारी केली. आता अं, गेल्या वेळेस अं, मे महिन्यात झालं ना अड्डा तर ओपनचा अड्डा मोठा ठेवला होता आपण इथं.
हं, हं.
तर अं, ते अं, रान तर काय सगळ्यांना माहीतच आहे तर अं, माती विथ कटन मिक्स रान आहे तर आदत वासराला पळाय तर लय क्वालिटीची फाटी त्यामुळे सर्वांनी बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर ऑनलाईन नोंद करून सहकार्य करावे आणि एक नंबर रान पळायला आहे की आणि काही काही लोक अफवा पसरवतात की बाबा काय अड्डा कॅन्सल झाला अजिबात तसं काय नाही दहा तारखेला अड्डा पाऊस जरी आला तर रान पट अं, पळायला कटणाच आहे हा पाऊस तर नाहीच पण अं, रान पळायला जरी पाऊस आला तरी पण अं, मैदान काय थांबणार नाही म्हणजे कटणाची फाटी आहे.
हां. हां. बर बर हे सम हं. हं. मुळात ह्या भागात पाऊसच नाही मला वाटतं हां हं. अं, आबा ह्या- या मैदानामध्ये बैलाच्या कुठल्या अवयवावर निकाल दिला जाईल?
अं, जो अवयव जो पुढे असेल त्याच्यावरच.
गटाला सेमीफायनलला चालकाने शिफ्टीत चावा घेतला किंवा गैरकृत्य केलं तर ती गाडी बाद केली जाईल का ऑब्जेक्शन घ्यायला किती गटाचा कालावधी?
ती गाडी बाद केली जाईल. पाच गट.
एका वेळेस किती गट खाली जातील?
दहा पंधरा गट जातात खाली.
आणि टाइम लिमिट किती असेल त्यांना?
एक सात मिनिटाचं.
आदत बैलाच्या संदर्भामध्ये कुणाचं ऑब्जेक्शन आलं तर कसं काय नियोजन असणार आहे?
आजच बैलच काय येऊन ती अं, दात चेक करून.
नंबर टेकायला सांगणार आहे का आपल्या?
आपण काय करणार आहे आपल्या नंबर टेकरला जर ऑब्जेक्शन कोणा झालं तर नंबर टेकर स्वतः जाऊन तिथं दात चेक करणार.
बरं. आणि त्याचबरोबर अं, गटाला समान गाड्या उतरल्या तर कसा निर्णय असणार?
अं, गटाला सामान जर उतरल्या तर त्याला पुढे चाल.
सेमीफायनलला समान गाड्या उतरल्या तर कसा निर्णय असणार?
तर ते जर सीमेला समान गाड्या उतरल्या तर त्या दोघांचं संगनमत, आणि जर दोघांचं संगनमत नाही झालं तर चिठ्ठी काढून.
खाली पट्टी, त्यामुळे पट्टीच्या ठिकाणी कसं नियोजन असणार, नियम काय पट्टीच तिथे?
काय पट्टीचं जे आपलं रेग्युलर जे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेत तीच नियम.
त्याचबरोबर लॉबी टचचा निर्णय कसा असणार आहे? आदत बैलाचं मैदान आहे.
अखिल भारतीय बैलगाड्यांचे की अं, ब- बैलाचा पाय किंवा वासराचा पाय जर पलीकडे गेला किंवा चाक पुढे गेले की जे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे नियम आहेत ते सर्व
मित्रांनो ज्या पद्धतीने अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा लॉबी टचचा निर्णय आहे, याच्यामध्ये लॉबी टचला निकाल आहे, मात्र लॉबीच्या बाहेर बैलाचा एक पाय अथवा छकडीचं एक चाक गेलं तर ती गाडी बाद केली जाईल.
बाद केली जाईल.
अजून काय आव्हान करताल अं, आयोजक अं, अजून काय आव्हान करताल कमिटीच्या तालुका कमिटीच्या वतीने तुम्ही?
काय नाही की सर्व अ, बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर ऑनलाईन नोंद करून अ, यात्रा कमिटीला सहकार्य करावे आणि तुम्हाला तर माहिती आहे बारामती तालुक्यातली मैदानं एक नंबरच होत्यात सकाळी आठ वाजता चालू होईल मैदान साडेचार पाच वाजता आम्ही फायनल करणारच उजेडात.
हं. सकाळी किती वाजता मैदान चालू होईल आणि संध्याकाळी किती वाजता फायनल होईल? चालतंय धन्यवाद आबा. ठीक आहे ना बस झालं. आता अं, तुकाराम भाऊ भोसलेत. भाऊ नमस्ते काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये आणि काय आव्हान करताल महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना?
नमस्ते. बा- सा- तमाम लोकांना मी एवढंच आव्हान करेल की अ, कोरेश्वर मंदिराच्या यात्रेनिमित्त हे भरवलेला मैदान आहे तरी सगळ्यांनी अ, बैलगाडा मालकांनी सगळ्यांनी सहकार्य करून लवकरात लवकर नोंद करून अ, शर्यतीचा लाभ लाभ घ्यावा.
चालतंय धन्यवाद दादा. घटना महाराष्ट्र राज्य बारामती तालुक्याचे उपाध्यक्ष मनोज आबा जगताप. आबा नमस्ते. काय सांगाल तुम्ही मैदानाची पाहणी केली ह्या ठिकाणी अं, बैलांना पळण्यासाठी महाराष्ट्र महाराष्ट्रातली उत्कृष्ट फाटी आहे आणि त्याच फाटीवरती आता आदतचं मैदान होते काय आव्हान कराल?
मैदान व्यवस्थित केलेलं आहे त्यांनी खाडा वगैरे नाही आहे, टणकाची फाटी. आणि तुम्हाला तर माहितीच, आतापर्यंत जेवढे मैदान बारामती तालुक्यात झाले ते सगळे रितसर झालेले आहेत.
हं.
आणि बाहेर मैदान कसे होतं ते सगळ्यांना माहिती त्याच्यामुळे हे मैदान रीतसर होईल संघटना सगळी यांना साथ देईल निकाल पंचात बी सगळी संघटना असणार आहे आणि जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी सहभाग करावा आणि त्यांना नोंद करून सह सहकार्य करावं धन्यवाद.
बर हं. धन्यवाद आबा.